Mumbai येथील प्राणी कल्याण आणि पर्यावरण संवर्धन कार्यकर्त्या निशा सुब्रमण्यन कुंजु यांना नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे प्रोफेसर एस.पी. सिंह बघेल राज्यमंत्री मत्स्य, पशुपालन, डेअरी आणि जॉर्ज कुरियन राज्यमंत्री पंचायती राज, अल्पसंख्याक व्यवहार, मत्स्यव्यवसाय, पशुसंवर्धन आणि अलका उपाध्याय सचिव दुग्धव्यवसाय आणि पशुसंवर्धन विभाग, भारत सरकारच्या यांच्या हस्ते भारतीय जीवजंतू कल्याण बोर्डचा जीवदया पुरस्कार प्रदान करण्यात आला. निशा महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समितीच्या मानद पशु कल्याण अधिकारी, अम्मा केअर फाउंडेशन (एसीएफ) आणि plant and animal welfare society Mumbai (PAWS Mumbai) च्या सहसंस्थापक आणि इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर ॲनिमल प्रोटेक्शन च्या महाराष्ट्र राज्याच्या आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी आहेत. हा पुरस्कार तिला प्राणी कल्याण आणि प्राण्यांवरील क्रूरता रोखण्याच्या क्षेत्रातील तिच्या 28 वर्षांच्या सेवेसाठी मिळाला आहे.